धारूर शहरातून गणरायाला वाजत गाजत निरोप देण्यात आला. यावेळी शहरातील विविध गणेश मंडळांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी विविध कलेचं सादरीकरण केलं. झांज पथक, टिपरी नृत्य, विविध गीतांवरील नृत्य असे विविध कलेचं सादरीकरण आज धारूर शहरातील गणेश मंडळांनी करत गणरायाला अतिशय आनंदीमय वातावरणामध्ये वाजत गाजत निरोप दिला आहे. यावेळी यशवंत सेना गणेश मंडळ, शिवशंकर गणेश मंडळ, जय किसान गणेश मंडळ, जय हनुमान गणेश मंडळ, नवक्रांती गणेश मंडळ अशा विविध गणेश मंडळांनी आपापल्या कलेचं सादरीकरण केलं. झांज पथक असेल, टिपरी नृत्य असेल, झेंडा नृत्य असेल, असे विविध नृत्य, विविध कला आविष्कार दाखवत प्रेक्षकांची दाद मिळवली. यावेळी गणेश भक्तांनी देखावे बघण्यासाठी गर्दी केलेली होती. महिला माता भगिनी यांनीही मोठ्या प्रमाणावर गर्दी केलेली होती. सर्व गणेश भक्तांनी ठिकठिकाणी या कलेचं सादरीकरण पाहिलेलं आहे, त्याला दाद दिलेली आहे. आनंदीमय वातावरणामध्ये आज धारूर शहरातून वाजत गाजत गणरायाला निरोप देण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी पाहावयास मिळत होती. या गणेश भक्तांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, गणेश मंडळांना आपल्या कलेचं सादरीकरण व्यवस्थितरित्या करता यावं यासाठी पोलीस निरीक्षक देवीदास वाघमोडे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडला नसून अतिशय आनंदीमय वातावरणामध्ये धारूर शहरातून गणरायाला निरोप देण्यात आला आहे.